जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे।
हरी
हरिभाऊ पवार टाळ घेण्यासाठी वरती या. दशरथ नाना ढोरे टाळ घेण्यासाठी वरती या. ज्यांना कोणाला टाळ घेऊन उभं राहायचं असेल त्यांनी वरती व्यासपीठावर या. जोशी सर टाळ घ्या. या. या.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचन रूप रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचन
रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचन
रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी.
पंढरीच्या देवराया.
श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख. घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. प्रस्तुत प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी माघशुद्ध दशमीच्या निमित्तानं होणार आपला हा अखंड हरिनाम सप्ताह. या सप्ताहातील असणारी ही प्रथम क्रमांकाची भगवान परमात्म्याची कीर्तनरूपी सेवा ही अकारण करुणा वरुणालय भक्तकाम कल्पद्रुम भगवान पांडुरंग परमात्म्याच्या अथांग करुणेनं, त्याच्या दयेनं आणि या सर्व संयोजक मंडळीच्या माध्यमातून विशेष करून हरिभक्तीपरायण श्री जोशी सर आहेत, विकास महाराज आहेत, काशीद महाराज आहेत, या सर्वांच्या माध्यमातून माझ्या वाटेला आलेली आहे. सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून भगवान श्यामसुंदराबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत. काय म्हणतायत तुकोबाराय? देवाजवळ बोलतायत तुकोबाराय, हे देवा घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हे देवा, तुझ्या चरणांची सेवा साध्य करून घेण्याकरिता मी जन्म घेईन. काय करणार महाराज जन्माला येऊन? हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारी. हरिनाम कीर्तन करीन, संतांचं पूजन करीन, महाद्वारात जाऊन त्या ठिकाणी लोटांगण घालीन. जगद्गुरु तुकोबाराय स्वतःच अंतकरण परमात्म्याच्या समोर प्रगट करून सांगतायत. त्यानं काय होईल महाराज? आनंदे निर्भर असो भलते ठाई, आनंदानं निर्भर अशी अवस्था प्राप्त होईल. आणि सुखदुःखा नाही चाडाम्हा, सुखदुःखाची त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जाणीव शिल्लक राहणार नाही, अपेक्षा शिल्लक राहणार नाही, काही शिल्लक राहणार नाही महाराज. एक विलक्षण असणारी अवस्था प्राप्त होईल. एवढं एकच त्या ठिकाणी साधन करीन, हरिनाम कीर्तन करीन, संतांचं पूजन करीन, महाद्वारात त्या ठिकाणी लोटांगण घालीन. या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कोणती साधना जीवनात करणार नाही. अनेक सायास न करी न धरियास, अनेक सायास करणार नाही, कोणत्याही प्रकारची आस धारण करणार नाही. हा, होऊन उदास सर्व भावे, सर्व भावानं उदास होऊन राहीन.
आणि सदैव हरिनाम संकीर्तन करीन, संतांचं पूजन करेन, महाद्वारात जाऊन त्या ठिकाणी लोटांगण घालीन. महाराज अहो याच्यावत जीव मात्रांकडे जर पाहिलं तर सर्वची सर्व जीव प्रवासी आहेत. सर्वांना मोक्ष स्वरूपापर्यंत जाण्याकरिता प्रवास करावासा वाटतोय. तुम्ही मोक्षाचा प्रवास त्या ठिकाणी बंद करून पुन्हा जन्माला येण्याची तरतूद करत आहात, पुन्हा जन्माला यायचं म्हणत आहात. हे का महाराज सांगतायत? मोक्ष आम्हा घरी कामारी हे दासी. ज्या मोक्षाविषयी तुम्ही बोलत आहात तो मोक्ष आमच्या घरी काम करणारी दासी आहे. आणि विशेष गोष्ट ऐका, होय सांगू ऐसी तुका म्हणे, आम्ही जसं म्हणू तसं त्या ठिकाणी करणारी दासी आमच्या घरामध्ये मोक्ष वास्तव्य करतो आहे, असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. मग या मोक्षाच्या पलीकडे जाऊन जगद्गुरु तुकोबाराय परमात्म्याच्या भक्तीविषयी त्या ठिकाणी बोलतायत. परमात्म्याची भक्ती करण्याकरिता आणि पुन्हा अवतीर्ण होण्याचा विचार देवाच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे मोक्षाच्याही पलीकडे जाऊन हरिनाम कीर्तन, मोक्षाच्याही पलीकडे जाऊन संतांचे पूजन, मोक्षाच्याही पलीकडे पलीकडे जाऊन त्या ठिकाणी घालू लोटांगण महाद्वारी. ही सुंदर असणारी स्थिती तुकोबारायांना अपेक्षित असल्या कारणानं पुन्हा जन्माला येईन म्हणतात. असा अभंगाचा सरळ अर्थ पाहण्याचा आपण प्रयत्न केला. विठोबा रखुमाये,
रखुमाये,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
आ घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया, हरिनाम कीर्तन संतांचे पूजन, घालू लोटांगण महाद्वारे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा की आज हरिभक्तीपरायण आदरणीय श्री सातारकर महाराजांचा अशा पद्धतीने कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी आयोजित केली होती. काही अपरिहार्य कारणास्तव महाराज येऊ शकले नाहीत, म्हणून सातारकरांच्या जागेवर आज नगरकर महाराज उभे आहेत. मोठ्या भाग्यानं भगवान परमात्म्याच्या कृपेनं जगद्गुरु तुकोबारायांचा अनुग्रहच झाला जणू आणि ही कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटेला आली. मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. हरिभक्तीपरायण श्री जोशी सर आहेत, सगळीच महाराज मंडळी आहेत. इथे आल्यानंतर त्या ठिकाणी काशीत महाराजांची त्या ठिकाणी भेट झाली आणि सर्वच त्या ठिकाणी महाराज मंडळी भेटली. महाराज मोठं समाधान वाटलं आणि या सर्वांच्या समवेत परमात्म्याचं जगद्गुरु तुकोबारायांचं चिंतन मला करायचं आहे. आज मोठा आनंदाचा दिवस आहे महाराज. वारकऱ्याच्या जीवनामध्ये असणारा आनंदाचा दिवस तो म्हणजे आज वसंत पंचमी आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा जन्मदिवस आहे, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा वाढदिवस आहे. तो सगळ्या वारकऱ्यांनी साजरा केला पाहिजे महाराज. जसं आपण घरोघर आपल्या लहान लहान मुलांचे वाढदिवस साजरे करतो, देवाची जयंती साजरी करतो, संतांची पुण्यतिथी साजरी करावी गोष्ट खरी आहे, पण तरी सुद्धा जयंतीलाही कुठेतरी महत्व द्यावा. जगद्गुरु तुकोबारायांचा जन्मदिवस आहे आणि तुकोबारायांचा जन्मदिवस असल्या कारणानं काय चिंतन मांडावं, कशा पद्धतीनं बोलावं असा सहज त्या ठिकाणी विचार करत असताना आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी नामपर चिंतन मांडत जावं. पहिल्या दिवशी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी नामाचं महात्म्य वर्णन करून सांगावं. आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकल सिद्धी जगी झाले पूर्ण काम. म्हणून नामपर चिंतनही यावं आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनावरही काहीतरी बोलता यावं या उद्देशानं अभंग निवडत असताना हा हा जो अभंग आहे मला समर्पक असा वाटला. घेईन मी जन्म याजसाठी देवा, म्हणजे या चरणावर मला त्यांच्या जन्माविषयी बोलता येईल आणि हरिनाम कीर्तन संतांचे पूजन या चरणावरती मला नामपर चिंतन मांडता येईल. म्हणजे दोनही अंगानं त्या ठिकाणी समर्पक असणारं चिंतन या अभंगात मला सापडलं. म्हणून सेवेकरिता हा अभंग चिंतनाकरिता निवडला महाराज. थोडे कान उंच करून ऐका. जगद्गुरु तुकोबारायांचे अभंगातलं जे बोलणं आहे ते बोलणं काही लोकोत्तर असणारं बोलणं आहे महाराज. याचे यावत जीवमात्रांकडे जर पाहिलं तर शास्त्राचं वर्णन करतं सर्वची सर्व जीव हे मुमुक्षु आहेत ना, मोक्षाची इच्छा करणारे आहेत. मोक्षाची इच्छा करणारे सर्व जीव आहेत असं शास्त्रानं सांगितलं खरं, पण सर्वांची वाटचाल मोक्षाच्याच दिशेने आहे असं मात्र नाही. का बरं? मोक्षाचं स्वरूप सर्वांना कळत नाही, पण अपेक्षा मात्र सर्वांच्या अंतःकरणात मोक्षप्राप्तीचीच आहे. थोडं लक्षपूर्वक ऐका, कारण मोक्ष मोक्ष म्हणजे काय? कारण सहवर्तमान जगताची निवृत्ती व्हावी आणि ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती व्हावी, त्याला म्हणतात मोक्ष. कारण आहे अविद्या, कारण आहे अज्ञान. अज्ञानासहित अज्ञानाचं असणारं कार्य हे जगत. दोन प्रकारचं त्या ठिकाणी प्रपंच प्रतितीला येतो अज्ञानामुळे. एक व्यष्टी प्रपंच आहे आणि एक समष्टी प्रपंच आहे. व्यष्टी असणारा प्रपंच म्हणजे हे शरीर आणि समष्टी असणारा प्रपंच म्हणजे हे जगत. हे शरीररूपी असणारा प्रपंच हा आत्मस्वरूपावर अध्यस्त आहे आणि समष्टी असणारा हा जो प्रपंच आणि हा त्या ठिकाणी ब्रह्मस्वरूपावरती अधि अध्यस्त आहे. ब्रह्म त्याचा अधिष्ठान आहे. मग दिसणारं जे जगत आहे त्या जगताचा त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यय येतो, प्रतीती येते. वास्तविक पाहता हे जगत झालंच नाही, जे झालं नाही ते आपल्या समोर प्रत्यक्ष प्रतीतीला येत आहे. महाराज वर्णन करून सांगतात, हे न झाला प्रपंच आहे परब्रह्म,
न झाला प्रपंच आहे परब्रह्म,
हा न झाला प्रपंच आहे परब्रह्म,
न झाला प्रपंच आहे परब्रह्म.
अहम सोहम ब्रह्म कळले,
अहं सोहं ब्रह्मा कळले, अहं सोहं ब्रह्मा कळले.
न झाला प्रपंच आहे परब्रह्म, अहम सोहम ब्रह्म कळले. महाराज वर्णन करून सांगतात, प्रपंच एक झाला होता हे तो समूळ मिथ्या वार्ता, न होईल मागुता कदा कल्पांती घडेना. प्रपंच झालाच नाही महाराज.
पण तरी सुद्धा प्रत्यक्ष प्रतीतीला येतो, याचा बाध होतो महाराज. हा त्या ठिकाणी मिथ्या आहे, मिथ्या असणारा प्रपंच प्रतीतीला येतो. वैकुंठवासी रंगनाथ महाराज परभणीकर फार सुंदर वर्णन करून सांगायचे, मिथ्या मिथ्या म्हणजे काय? जे स्वरूपवान आहे आणि बाध योग्य आहे त्याला मिथ्या म्हणतात महाराज. स्वरूपानं प्रतीतीला यावं, पण ज्याचा बाध होतो त्याला मिथ्या म्हणतात. हे सगळंचे सगळं जगत त्या ठिकाणी मिथ्या आहे. जगद्गुरु तुकोबारानं जाणवलं आणि तुकोबाराय वर्णन करून सांगतात, रज्जू सर्पाकार भासले जगडंबर. सगळंचे सगळं जगडंबर रज्जू सर्पासारखं प्रतीतीला येत आहे. म्हणजे हे का प्रतीतीला येत आहे? हे दिसणारं जे जगत आहे ते सता स्वतःहून विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या आहे. स्वतःहून वेगळं आहे, असताहून वेगळं आहे, अनिर्वचनीय आहे, त्याला मिथ्या असं म्हटलं जातं. स्वतःहून वेगळं का? सत्य त्याला म्हणावं ज्याची तिन्ही कालात प्रतीती येते. हा सत्य परमात्मा आहे. त्रिकालाबाधितत्वम सत्यत्वम असं सत्य स्वरूपाचं वर्णन केलं जातं. जे तिन्ही कालात ज्याचा बाध होत नाही ते सत्य आहे. आणि असत्य असत्य म्हणजे काय? ज्याची तिन्ही कालात प्रतीती येत नाही त्याला असत्य म्हणावं. जसं उदाहरण देताना खपुष्पाचं उदाहरण देतात. आकाशाला येणारं फूल किती लोकांनी पाहिलं? ऐकताय ना सर्वजण? मग कुठेतरी होकारे देत जा, लक्षपूर्वक ऐका. आकाशाला फुलं येतात का? नाही येत महाराज. म्हणजे ख पुष्प त्या ठिकाणी दिसतच नाही, तिन्ही कालात त्याची प्रतीती येत नाही. पुढे चला, सशृंग, सशाला येणारी शिंग किती लोकांनी पाहिली? सशाला शिंग येतात का? नाही महाराज. जशी सशाची शिंग कालाही नव्हती, आजही नाहीत आणि उद्याही राहणार नाहीत, तसं त्या ठिकाणी प्रपंच तिन्ही कालात नाही, तो असदरूप आहे, अत्यंत असदरूप आहे, पण दिसतो खरा. जे असदरूप आहे त्याची प्रतीती येऊ नये, सशाच्या शिंगाची प्रतीतीच येत नाही, म्हणून तो असदरूप आहे. पण या प्रपंचाची प्रतीती येते आणि हा प्रपंच त्या ठिकाणी राहत नाही स्वरूपाचा बोध प्राप्त झाल्यानंतर. ज्या वेळेला स्वरूपाचा बोध प्राप्त होतो आणि त्यावेळेला प्रपंच शिल्लक राहत नाही महाराज. म्हणून तो मिथ्या आहे. स्वतःहून वेगळं म्हणतात, कारण तो त्या ठिकाणी हा, हा नाश पावणार आहे, मिथ्या आहे. आणि असताहून विलक्षण म्हणतात, कारण तो प्रतीतीला येतो. म्हणून सता सताहून विलक्षण अनिर्वचनीय मिथ्या असणारा हा प्रपंच आहे. हा का प्रतीतीला येतो, कोणामुळे प्रतीतीला येतो? त्याचं कारण आहे अविद्या, त्याचं कारण आहे माया. तिच्यामुळे हा प्रपंच प्रतीतीला येतो. ही अविद्या त्याचं कारण आहे. मग त्या अविद्यारूपी कारणासहित या संपूर्ण प्रपंचाची निवृत्ती करणं, आणि त्याची फक्त निवृत्ती करायची असं नाही, तर त्याची निवृत्ती करून स्वरूपाची प्राप्ती करून घेणं याचं नाव आहे मोक्ष. किंवा मोक्षाची दुसरी व्याख्या वर्णन करून सांगतात ती म्हणजे आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंद सुखाची प्राप्ती, याचं नाव आहे मोक्ष. सगळंची सगळं दुःख जावं आणि मला सुख प्राप्त व्हावं. हे सुखम सर्वाय रुच्यते, सुख सर्वांना आवडतं आणि दुःख केव्हाच नको असं सर्वांना वाटतं. हा म्हणजे दुःखाचा आत्यंतिक अभाव व्हावा असं सर्वांना त्या ठिकाणी वाटतं, याचंच नाव आहे मोक्ष. आणि सगळ्याची सगळे जीव त्या ठिकाणी मोक्षाच्या दिशेनं वाटचाल करतायत. सर्वांना त्या ठिकाणी दुःख कधीच नको आहे, सुख अखंड हवं आहे, म्हणजेच त्या ठिकाणी सर्वांना मोक्षाची अपेक्षा आहे. आणि असं असणारं त्या ठिकाणी जगत निवृत्तीपूर्वक ब्रह्मप्राप्ती करून देणारं जे मोक्षाचं स्वरूप आहे तिकडे सर्वांची वाटचाल आहे. फक्त माध्यम चुकीचं आहे, फक्त माध्यम चुकीचं आहे. म्हणजे सगळ्यांचा प्रवाह एका दिशेनं आहे, मोक्षाच्या दिशेनं.
पण जगद्गुरु तुकोबाराय आज या अभंगामध्ये त्या ठिकाणी बोलतायत, त्यांचा प्रवास मात्र विरुद्ध दिशेने आहे. लोकोत्तर असणारं त्यांचं बोलणं आहे महाराज. सगळे लोक म्हणतात मला मोक्ष प्राप्त व्हावा, माझा उद्धार व्हावा. परमार्थ कशाकरिता आपण करतो? गळ्यात माळ आपण का घातली? वारी आपण का करतो? एकादशी सोमवारचं व्रत आपण का करतो? त्याचं कारण माझा उद्धार व्हावा, मला मोक्ष मिळावा, याच्याकरिता सर्वांची वाटचाल आहे. पण जगद्गुरु तुकोबारायांची वाटचाल या अभंगात काही वेगळ्या दिशेने दिसते. तुकोबाराय वाटचाल करतायत जन्माच्या दिशेने. लक्षपूर्वक ऐका, जन्म घेण्याकरिता सायास करण्याची गरज काय? जन्म घेण्याकरिता पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी चिंतन करण्याची गरज काय? जन्म तर स्वाभाविकच त्या ठिकाणी प्राप्त होतो. महाराज सांगतात, हे अगा कर्मी जै उरावे, तै ते हे सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. अगा कर्मी जै, कर्म जर शिल्लक राहिलं तर जन्माला यावंच लागतं महाराज. म्हणून जन्म मरणाची परंपरा त्या ठिकाणी स्वाभाविकरित्या आपल्यापर्यंत येते, तिला पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी घेईन म्हणायची आवश्यकता नाही. तरी तुकोबाराय त्या ठिकाणी लोकांपेक्षा वेगळं बोलतायत की मी जन्म घेईन. का बरं महाराज? जन्म घेणं काय एवढं चांगलं आहे काय? जन्माला आल्यानंतर काय सुख प्राप्त होतं काय? जन्माला यायच्या आधी दुःख आहे, जन्मताना दुःख आहे, जन्मल्यानंतर दुःख आहे, मृत्यूचं दुःख काही वेगळंच आहे. या सगळ्या दुःखांची शृंखला जर पाहायचा प्रयत्न केला तर दुःखाचा त्या ठिकाणी बाजार डोळ्यासमोर दिसतो महाराज. अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते आणि विनश्यते, या षडविकारांना युक्त असणार हे शरीर आहे. ज्यावेळेला आपण जन्माला येतो आईच्या गर्भात यावं लागतं महाराज. खाली डोकं केलं जातं, वरती पाय केले जातात, त्याला उत्तानपाद अवस्था म्हणावं. उत्तानपाद, खाली डोकं वर पाय असतात, गर्भजल अवतीभोवती असतं. नाकी तोंडी कृमिकिडे, गर्भवासाचे दुःख गाढे, कवनापुढे सांगावे. नाकात तोंडात कृमिकिडे असतात, गर्भवासाचं विलक्षण असणार दुःख असतं. तिथे त्या ठिकाणी आपण दुःख भोगतो, त्या दुःखाला काही त्या ठिकाणी परिसीमा नाही महाराज. हा, विलक्षण असणारं दुःख सहन करावं लागतं, पण आज आपल्या आठवणीत नाही. आपण ते दुःख भोगलेलं आहे, आपण त्या वेदना सहन केलेल्या आहेत, पण आज आपल्या आठवणीत नाही. लक्षपूर्वक ऐका, हा, लहानपणी जर आपल्याला कधीतरी एखाद्या विंचवाचा दंश झाला असला तर त्या विंचू चावल्याच्या वेदना काय विलक्षण असतात की नाही? भयंकर असणाऱ्या वेदना असतात महाराज. पण दहा वर्षांनी जर एखाद्या माणसाला विचारलं, महाराज तुम्हाला विंचू चावला होता काय? म्हणे हो. त्यावेळेला वेदना झाल्या होत्या काय? म्हणे हो. मग आज तुम्ही सांगा बरं त्या वेदना कशा होत्या? त्याला त्या शब्दात सांगता येणार नाही. झाल्या होत्या खऱ्या, पण आज त्याला त्या वेदनांची आठवण नाही. जशी सामान्य असणारी विंचू चावल्याची वेदना आज आठवणीत राहत नाही, जन्ममरणाची जी त्या ठिकाणी परंपरा आहे, जन्माच्या ज्या वेदना आहेत, गर्भवासातलं जे दुःख आहे ते दुःख सुद्धा आज आपल्याला आठवत नाही. पण झालं नाही असं नाही, झालं महाराज. सर्वांना त्या ठिकाणी गर्भवासामध्ये असणारं दुःख झालं. पुन्हा त्या आईला काय काय खावंसं वाटतं, तिला त्या ठिकाणी मिरचीचा ठेचा खावासा वाटला तर ती ठेचाही खाते. हा, त्याच्या अंगावर त्या ठिकाणी कातडी नसते महाराज. हा, ते अतिशय कोवळं असणारं त्याचं कातडं, त्या आईच्या खाण्यानं त्याच्यावर परिणाम होतो, त्याला तिथेही पुन्हा वेदना सहन कराव्या लागतात. जन्मतानाही वेदना सहन कराव्या लागतात. ज्यावेळी त्याचा जन्म होतो त्यावेळेला जन्मताची कर्मजाट तुझी मान अडकली. हा, जन्मतानाही वेदना होतात, कारण गर्भजलात राहणारं जे त्या ठिकाणी बाळ आहे त्याला बाह्य वातावरणातला श्वास घेणं तेवढंसं शक्य नाही महाराज, कारण त्याची सगळीची सगळी तरतूद आईच्या त्या ठिकाणी बरोबर जोडलेली असते. त्याचा जो नाळ आहे त्या नाळेतून त्या ठिकाणी त्याला आईच्या माध्यमातून सगळं काही प्राप्त होत असतं. आता त्याला बाहेरच्या वातावरणात यायचं आहे. ज्यावेळेला बाहेरच्या वातावरणात येण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेला त्या ठिकाणी वातावरणातला प्राणवायू घेणं त्याला मोठं कठीण होतं. आणि मग त्या ठिकाणी बळजबरीनं हॉस्पिटलमध्ये वगैरे कुठे त्या ठिकाणी दाई असेल तर त्याचा अशा पद्धतीने जन्म होतो. जन्मताना वेदना सहन कराव्या लागतात. जन्म झाल्याबरोबर ती दाई म्हणा, ते डॉक्टर म्हणा, असं त्याला पकडतात पायाला, त्याचं डोकं खाली केलं जातं, पाय वरती केले जातात आणि अशी जोरात एक त्या ठिकाणी झापड लावली जाते महाराज त्याच्या पृष्ठभागावर. अशी जोरात एक झापड लावली की ती क्याव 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 करायला सुरुवात करतं. हा, अशा पद्धतीने ते आकांत करू लागतं. मग त्याला बाह्य वातावरणातला श्वास प्राप्त होतो आणि मग ते त्या ठिकाणी हा तिथूनच झापडांना सुरुवात होते. हा, जन्मल्याबरोबर जी झापड बसते ना महाराज, हळूहळू हळूहळू सगळ्या झापडीत झापडे असतात. अनुभवाची गोष्ट आहे, संसाराचं काय गाणं गाऊ तुमच्या समोर. लहानपणी त्या ठिकाणी आई वडिलांच्या झापडी, लग्न झाल्यानंतर पुन्हा नाही कळालं तुम्हाला, तुम्ही सुज्ञ आहात माय बापा, काय सांगू तुमच्या समोर. तिथे पुन्हा त्या ठिकाणी आणखी झापडी, सगळ्यांना असतात असं नाही, पण हे लोकांमध्ये सांगायचं नसतं, हे जरा गुप्त ठेवायचं असतं, पण झापडी असतात असं नाही. पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी म्हातारपणी पुन्हा मुलांच्या झापडी, या सगळ्याची सगळ्या झापडी सहन करता करता मरताना पुन्हा यमाच्या झापडी. नाही त्या यमासी करुणा बाहेर काढिता कुडी प्राणा, तिथे पुन्हा झापडे खाव्या लागतात. केवढं दुःख आहे. जन्माच्या आधी दुःख, जन्मताना दुःख, जन्मल्याबरोबर दुःख, पुन्हा मध्यंतरी संसारातलं दुःख आणि मरतानाही दुःख, हे सगळंचे सगळं दुःख डोळ्यासमोर असताना पुन्हा जन्माची अपेक्षा करावी, काही सामान्य गोष्ट आहे का महाराज? तुकोबारायांना हे माहित नाही काय? तुकोबारायांना हे कळत नाही काय की हे त्या ठिकाणी मोठं कठीण आहे? बरं, आणखी तुकोबाराय तुमच्या समोर त्या ठिकाणी केवढी मोठी संकटाची डोंगर होते हो. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्या ठिकाणी संकटांचा पूर येऊ लागला. एकवीस वर्षापर्यंत त्या ठिकाणी हा सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या खऱ्या, पण त्यानंतर त्या ठिकाणी वडिलांचं अशा पद्धतीने निधन झालं. बाप मेला न कळता, नव्हती संसाराची चिंता, तुकोबाराय स्वतः वर्णन करून सांगतात. आई मरण पावली, हा एक पत्नी त्या ठिकाणी मरण पावली, एक लहान मूल त्या ठिकाणी मरण पावलं. अन्न अन्न करून त्या ठिकाणी त्या सर्वांवर मरण्याची वेळ आली. दिवाळाही निघालं. बरं, आणखी महत्वाची गोष्ट, तुमची जी पत्नी तुम्हाला प्राप्त झाली ती काय त्या ठिकाणी दुसरी जी पत्नी होती तुकोबारायांची ती काय सामान्य होती का महाराज? हा, ती कर्कश होती. मी सांगतो असं नाही, तुकोबाराय सांगतात, हे बरे झाले देवा बाईल कर्कशा,
बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरे झाले
आले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जना माझी. बाईल कर्कशा आहे हे तुकोबारायांना बरं वाटलं. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जना माझी. लोकांमध्ये दुर्दशा त्या ठिकाणी. ती दुसरी पत्नी तरी त्या ठिकाणी हा हा तुकोबारायांबरोबर वागताना कर्कश अशा पद्धतीने त्या ठिकाणी वागत होती, अशा पद्धतीने बोलत होती. तुकोबाराय स्वतः वर्णन करून सांगतात. इथे आपण पाहतो ना खाली मंदिर, जिथे त्या ठिकाणी देवानं हा, हा, तिच्या पायातला काटा काढला महाराज. भगवान परमात्मा प्रत्यक्ष प्रगट झाले. माझा पांडुरंग श्यामसुंदर.